The 16th of May, 2025.
दिवसाची सुरुवात माझी देवपूजेपासूनच होते. आंघोळ केली का अगोदर देवपूजा करून घ्यायची आणि मग बाकीचे कामं करायचे. आणि सध्या ना कामांचं काहीच क्रम बसत नाही आहे माझ्या, कधी काय कामं होतील हे सांगताच येत नाही. कारण का ना पावसामुळं काही कामं लवकर करावे लागतात, काही उशिरा करावे लागतात, असं होतं. आणि पिल्लूचे पण झोपेचे टायमिंग आता बदललेले आहेत, कारण मीच मुद्दामून बदलवलेत त्याचे झोपेचे टायमिंग. कारण आता ना पुढच्या महिन्यापासून त्याचं स्कूल स्टार्ट होईल, म्हणजे मी त्याला स्कूलमध्ये घालणार आहे आणि मग मला त्यानुसार मी त्याचे टायमिंग बदलवलेत. नाहीतर अगोदर तो सकाळी 9:30-10ला मी त्याला आंघोळ घालायचे, 10-10:30पर्यंत त्याची आंघोळ झाली का लगेचच त्याला झोपी लावून द्यायचे आणि मग तिथून पुढं मग माझी देवपूजा वगैरे व्हायची, असं व्हायचं. पण आता ना मी त्याला दुपारी 1-2च्या 2-1च्या नंतर 1:30च्या नंतरच झोपवते, 2च्या दरम्यान. म्हणून मग तो सकाळी त्याचं त्याचं चालू असतं, मग त्याच्याच मागं पळणं, त्याचं आंघोळ, हे ते कपडे, खाणं पिणं, त्याच्यातच माझा दिवस जातो. म्हणून पूजा लवकरच करून घेत असते. आणि मग एकदा का पूजा वगैरे उरकले तर मग मी माझ्या माझ्या बाकीच्या कामांना मोकळी, मग बाकीचे कामं दिवसभर होत राहतात.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. 2-3 दिवस झालं माझे व्हिडिओज नाही आले, कारण थोडंसं ना तब्येत खराब होती आणि पावसामुळं त्याच्यामुळं ना मूडच नव्हता. तर आज आहे चतुर्थी आणि आज शुक्रवार पण आहे. तर देवपूजा वगैरे झाली माझी. तर आता ना जेवणाची तयारी करायची, उपवास वगैरे नाही आहे मला. तर म्हटलं आज ते कैरी ठेचून जी हे करतात ना कैरीची चटणी, तर ती बनवायची आहे मला. तर मग मी ती पाटावरवट्यावर बनवणार आहे. तर चला तुमच्यासोबत पण शेअर करते.
कैरीची चटणी तर बनवायचीच आहे, पण त्या अगोदर ना मग त्याच्यासोबत खायला भाकरी पण बनवून ठेवणार होते. म्हणजे चटणी झाली का लगेचच आपल्याला भाकरी असेल ना रेडी तर मग जेवायला बसता येईल. पण ते म्हणजे जेव्हा मी बघितलं तर मग थोडीशी रात्रीची कोबीची भाजीसुद्धा उरलेली होती आणि चांगली होती, फेकून देण्यासारखी तर बिलकुल नव्हती. खूप छान आणि टेस्टी झाली होती. त्यामुळे मग मी ना एक अशी आयडिया हे केली की आपण ना याच्यातच भाकरीचं पीठ कालवून याचीच भाकरी करूया, मसाला भाकरी म्हणू शकतो आपण त्याला, शिळ्या भाजीपासून काहीतरी जुगाड. तर मग मी म्हणलं फेकून देण्यापेक्षा हे असं करूया आणि हे कैरीच्या चटणीबरोबर छान पण लागेल, टेस्टी पण लागेल. आणि ह्यातनं मी फक्त मीठ ॲड केलं, कारण पीठ ॲड केलं होतं आणि त्यामुळे पिठाला टेस्ट यावी म्हणून मीठ ॲड केलं, नाहीतर भाजीमध्ये सगळं व्यवस्थित होतं, लसूण वगैरे सगळं छान टाकलेलं होतं, शेंगदाणे वगैरे, आणि त्यामुळे ना ती भाकरी पण खूप छान झाली होती टेस्टला. आणि इथं ना आता पीठ मळून झालं आहे आणि याच्यानं आता 2 भाकरी होतील.
एक पिल्लू खाईल आणि एक मग मी खाईल. आणि तो खातो असं काही नवीन पदार्थ केलं ना, त्याला असं तिखट दिलं ना तर तो थोडे नाटकं करतो, पण असं काहीतरी वेगळं प्रकारमध्ये दिले ना तर खातो. तर इथं ना मी आता याची भाकरी थापून घेते. लेकरांचं कसं असतं, त्यांना असं हे काही वेगळं केलं आणि त्यांना वाटतं खूप काही वेगळं असं. आपलं पण असंच होतं, म्हणजे माझ्यावरून मला अनुभव आहे, मी पण लहानपणी अशीच करायचे की रेग्युलर काही असेल ना घरात जेवायला तर ते मला खाऊशी नाही वाटायचं, आणि असं काही वेगळं केलं ना मम्मीने मग मी आवर्जून खायचे, असं व्हायचं. तर इथं भाकरी थापून घेतली मी. तर ती भाकरी मोडल म्हणून मी परातच बिंगवली भाकरी बिंगवण्याच्या ऐवजी, आणि ती भाकरी टाकून घेतली तव्यावरती. त्यानंतर त्याला पाणी लावून रेग्युलर भाकरीसारखं सगळं केलं आणि रेग्युलर भाकरीसारखं सगळं केलं. आणि त्याला ना नंतर मग भाजली वगैरे पण रेग्युलरच ह्याच्यात. आणि हे नंतरचं थोडंसं होतं आणि त्यामध्ये ना मी थोडंसं अजून थोडं पीठ ॲड केलं, कारण ती थोडी छोटी होत होती म्हणून. आणि मग पिल्लू पण थोडं खाईल, म्हणजे थोडं कमी तिखट असेल तर. तसं तर भाजी नॉर्मलच तिखट होती. आणि तो काय करतो, आमच्या रेग्युलर भाजीसोबतसुद्धा भाकरी खाताना ना तो असं टेकून टेकून खातो खातो भाजी. आता तिखट पण एवढं नाही खात, असं आपलं प्रॉपर भाजी नाही खात, टेकून टेकून आपण लोणचं चटणीबरोबर कसं खातो तसं. आणि त्याला जवसाची चटणी तर फार आवडते, कारण मी तिखट करत नाही जवसाची चटणी, त्यामुळे तो जवसाची चटणी खूप आवडीने खातो तो, म्हणजे तो नुसती म्हणलं तरी खातो. तर इथं वरती पहिली धपाटा पराठा भाकरी काय म्हणू शकतो आपण, <laughs> ते भाजतंय तोपर्यंत मी दुसरं पण खाली पीठ पण रेडी करून घेतलं आणि त्याला पण सेम भाकरीसारखंच थापून घेणार आहे. तोपर्यंत वरचं पण छान भाजून झालं एक साईड, म्हणजे असं पचली भाकरी, आमच्या इकडं म्हणतात भाकरी पचल्यानंतर ती उलथायची असते, म्हणजे ती पचली होती थोडीफार. आणि आता कसं ना त्यात थोडेसे अशा कोबीच्या भाजीचे मोठे मोठे तुकडे होते ना, त्याच्यामुळे तुटण्याची शक्यताच होती, म्हणून मी त्याला खूप असं <laughs> काय म्हणतात नाजूक हाताने हाताळत होते. त्यानंतर आता ते भाजून झाले दोन्ही साईडने आणि ते ना असं थोडंसं पांढरट दिसत होतं, म्हणून ना मी त्याला तूप लावून घेते, कारण नुसती भाकरी असली ना ती पांढरट नाही दिसत, पण यात भाजीचं ते हे टाकलं होतं ना त्यामुळे ते थोडंसं पांढरट दिसतच होतं, त्यामुळे त्याला ना तूप लावून घेते. तर म्हणजे आम्ही सध्या ना थोडंफार असं आमचं चालूच असतं, हेल्दीच खातो आम्ही, वेट लॉस वगैरे चालूच असतं, कधी करतो चीट कधी असं करतो, म्हणजे कायमच पूर्ण चीटवर नसतो आणि कायमच पूर्ण डाएट, म्हणजे जेणेकरून पूर्ण हेल्दी लाईफस्टाईल फॉलो होईल अशा पद्धतीने. तर जास्त करून आम्ही गावरान तुपाचाच वापर करतो भाज्यासुद्धा किंवा असं जे काही असेल त्याच्यात पराठा धपाटा वगैरे. तर गावरान तुपातनी जास्त फॅट वाढत नाही, गुड फॅट्स वाढतात शरीरातले, बॅड फॅट्स वाढत नाहीत. आणि इथं ना आता तो धपाटा करून झाला आहे, दोन्ही करून घेतले मी आणि दोन्हीचा व्हिडिओ काही शेअर नाही केला, म्हटलं सेमच काय करावं नाही का. आणि मग इथं ना मी चटणीसाठी सगळं साहित्य काढून घेतलं. त्या अगोदर मला लसूण सोलून घ्यायचा होता. ह्या अगोदर पण तुमच्यासोबत मी हे लसूण सोलायचं जे माझ्याकडं आहे ना ते शेअर केलेले. हे रबर आहे एक प्रकारचं, तर याने ना लसूण खूप छान सोलला जातो. मी हे अगोदर पण एखाद दोन व्हिडिओमध्ये टाकलेले, पण आता तो व्हिडिओ खूप जुना झाला आहे, म्हणून म्हटलं परत एकदा शेअर करावं की मी हे अशा पद्धतीने लसूण सोलते आणि खरंच खूप लवकर लसूण सोलून होतो. आणि जो म्हणजे गावरान असतो ना तो तर डायरेक्टच निघतो, त्याला काही करायचीच गरज नाही, एवढं प्रेशर पण लावायची गरज नाही. पण जो हायब्रिड असतो ना, आता हा समजा एवढा काही गावरान नाही आहे लसूण, मग तो ना थोडंसं असं त्याला प्रेशर पण लावावं लागतं आणि थोडंसं वेळ अजून करावं लागतं तेव्हा ते निघतं. तर असं आहे, तर निघतं त्या मानाने बऱ्यापैकी चांगलं निघतं. आणि मला ना सवयच झाली ह्या लसणाची, ते काय म्हणतात लसूण गार्लिक पिलरची, तर त्याच्यामुळं मी करतच असते, ह्यानेच करते, कारण वेळ खूप वाचतो ना. आणि लसूण सोलणं खरंच कोणालाच आवडत नसेल, मे बी मला पण नाही आवडत लसूण सोलायला एवढं. जेव्हा मोकळा वेळ असेल तेव्हा घेऊन बसत असते मी, बाहेर वगैरे बसले ना पिल्लूला घेऊन तर बसत असते, पण खरंच एवढं नाही आवडत लसूण सोलायला, म्हणून मग हे बरं पडतं मला. आणि छान असं आता लसूण पण सोलून झालेलं आहे आपल्या इथं. त्यानंतर मी घेते आता चटणी बनवायला. तर चटणी बनवण्यासाठी ना मी 2 कैऱ्या घेतल्यात आणि इथे पाहू शकता असा मुठभर होईल एवढा लसूण घेतला आहे. पाणी, मीठ, तिखट आणि जिरे आणि धन्याची पावडर पण घेतली आहे. तर पाणी याच्यासाठी की हा पाटा धुवण्यासाठी मी पाणी घेतलं आहे. तर या ठिकाणी ना प्यायचंच पाणी आणि ते मी गॅलरीतच घेऊन बसले इथं, कारण हे ना धुतलेलं सगळं मग जाईल खाली निघून नाही का असं. आणि घरात करणं खूप अवघड जातं आणि घरात खाली बसून करू शकत नाही. मग करायचं असेल तर मग डिरेक्टली किचन वट्ट्यावरच मला हा पाटा ठेवावा लागेल. आणि इथं ना आता मी कैरी फोडून घेते आहे. तर मी पाट्यावरती पहिल्यांदा करते आहे काहीतरी. मी ही रेसिपी ना अशीच इन्स्टा स्क्रोल करताना पाहिली होती, तर मी म्हटलं आहे आपल्याकडं पाटा पण आहे, कैरी पण आहे, तर करून पाहूयात. तर मी काही हे पहिलं कधी केली नाही किंवा ही माझी रेसिपी पण नाही आहे, फक्त मी ना असं पाहत होते तर मला आवडलं आणि मी म्हटलं आहे पाटा तर करून बघूयात. आणि मी पहिल्यांदाच करते, मला याचा कसलाच एक्सपिरियन्स नाही आहे किंवा नाही म्हणजे मी केलेलंच नाही आणि मला येत पण नाही, पण करण्याचा प्रयत्न करते कारण मला आवड आहे अशा गोष्टी करण्याची. तर इथं ना आता मी सगळे कैरी फोडून घेतली आहे. दोन्ही कैऱ्या फोडून झाल्या, मग नंतर मी त्याला असं वाटण्याचा प्रयत्न करते. तर कैरीचे कातडे जे आहेत ना ते थोडेसे ना जाडच होते, त्यामुळे ते वाटायला थोडं त्रासच होत होता. पण जे मधला गर आहे ना तो थोडासा वाटला जात होता. तर जेवढं वाटलं जात होतं तेवढं मी वाटलं. आणि तसं पण ना कातडे तसेच ठेवले ना तरी छान लागतात, आपण लोणच्यात नाही का तसेच ठेवत तर छान लागतात.
किंवा मग जर नसतीलच ना आवडत तर आपण त्याला काढून पण टाकू शकतो. अगोदरच पिलरच्या साह्याने त्याला पील करून घेऊ शकतो. तर आता इथं पाहू शकताय मी सगळे कातडे वगैरे ते जेवढ्या प्रमाणात मला येईल ठेचता येत आहे तो तेवढ्या प्रमाणात मी ते ठेचून घेतलं आहे. आणि त्यानंतर मग आता ह्या पाट्यावरती <laughs> लसूण ठेचून घ्यायचं आहे मला. तर मी स्टँडला मोबाईल लावून करत होते ना, तर मला थोडंसं ऊन पण होतं ना, तर ते मोबाईलमध्ये लगेच विजिबिलिटी दिसत नाही उन्हात, म्हणजे ना काळं काळं दिसतं. तर मला सारखं चालू बंद चालू बंद करावं लागत होतं. आता इथं ना लसूण हे करून घेते. तर लसूण करायला मला छान वाटलं, कारण ते असं नाजूक असतं ना लसूण, तो लगेच असा हे भरडला जात होता. पण त्याचं पण काही एक्सपिरियन्स नव्हता, कसं करायचं काय करायचं, मी फक्त रीलमध्ये बघितलेलं होतं. तर आता मी ते करते आहे, बघू जमतं आहे का कसं. तसं तर छान जमलं होतं, चटणी पण खूप छान झाली होती. आम्ही तर आवडीने खाल्ली दोघांनी चटणी, आहोंना पण भरपूर आवडली. तर पुढे तुम्हाला दिसेलच चटणी किती भारी झाली होती. आणि इथं ना आता मी पूर्ण लसूण पण आता पाट्यावर वाटून घेते. कसं असतं ना, कोणी पण अशा गोष्टी किंवा कोणतीच गोष्ट आईच्या पोटातून काही शिकून येत नाही, बाहेर आल्यावरच आपण शिकत असतो. फक्त एक आहे की कोणाला अगोदर येतं कोणाला नंतर येतं. तसंच माझ्या किचनच्या बाबतीत पण होतं. मी माझ्या माझ्या पद्धतीने जसं मला सुचतं, जसं मला समजतं तसं मी सेट केलं होतं. पण काही काही लोकांना ना कळतच नाही. मी त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ करून टाकला होता निगेटिव्ह कमेंट्सबद्दल. पण तरी पण काही काही ज्या असतात ना बायका, बायकाच बायकांना कसं मागं खेचतात ना, त्याचं उत्तम उदाहरण आहे. असं कमेंट बॉक्समध्ये कोणाला पण काही पण घाणेरडं बोलून काय भेटतं, म्हणजे बोलणाऱ्याला तरी काय भेटतं ना. आणि उगीचच ना समोरचं म्हणजे ज्याच्याबद्दल जे बोललं जातं ना त्याला खरंच खूप त्रास होतो, डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं होतं. मी खूप म्हणजे एक अख्खा व्हिडिओ करून त्याच्यावरती टाकला तरी पण नाही समजत काही लोकांना. तर असो, ज्याची त्याची कसं म्हणतात ना, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात. काही काहींच्या प्रवृत्तीच असतात लोकांना नाव ठेवणं, मग त्यात कोणाचं काय बॅकग्राऊंड आहे किंवा काय हे कोणीच बघत नाही. किंवा त्याचं आता तर तुम्हाला नावच ठेवायचं आणि तुम्ही माझे बाकीचे व्हिडिओ बघा आणि मग तुम्ही ठरवा की मी कितपत काय खरं आहे काय खोटं आहे. तुम्ही काहीच न बघता फक्त एक 20 मिनटाच्या व्हिडिओवरून तुम्ही कोणाचं हे नाही ना ठरवू शकत की तू काय काम करत असशील वगैरे. असतात प्रत्येकाचे काही ना काही प्रॉब्लेम्स किंवा काय. तर असं तुम्ही खरंच नका बोलू कोणाला की ज्याला त्याला समोरच्याला खरंच वाईट वाटेल त्या गोष्टीचं. तर आता इथं ना झालेलं आहे सगळं हे करून. तर आता मी ते सगळं काढून घेते, कैरीचं आणि लसूणचं जे पेस्ट होती ती. आणि मग आता इथून पुढची बाकीची प्रोसेस आपण मिक्सिंगचीच प्रोसेस आहे ती आपण टोपल्यात बनवणार आहे छोट्याशा टोपमध्ये. तर आता हे ना काय म्हणतात हे पाटा, तर तो पण धुवून ठेवते मी लगेचच, म्हणजे तो वाळून गेला ना निघायचा नाही म्हणून. मग लगेच त्याच्यावरती पाणी मारून टाकलं ना तो निघून जाईल म्हणून. आणि अशा पद्धतीचा होता माझा पहिला पाट्यावरचा एक्सपिरियन्स. त्यानंतर आता मी ना इथं टोपल्यामध्ये सगळं काढून घेते. छोटंसं कटोरा आहे माझ्याकडे त्यामध्ये, आणि त्यामध्येच आता पुढची आपल्याला प्रोसेस करायची ह्या चटणीची.
तर जे काय म्हणतात तो वरवटा असतो ना, त्याला लागलेला <laughs> अगोदर काढून घेतलं. त्यानंतर हे बाकीचं सगळं जे मिश्रण होतं कैरीचं आणि लसणाचं ते पण काढून घेते. तर खरंच इतकी छान झाली होती ना चटणी. तुम्ही पण नसेल कधी ट्राय केली ना अशी तर करून बघा. ही काही माझी स्वतःची रेसिपी नाही, मी पण अशीच बघितली होती ह्याच्यावरती रील्सवरती आणि त्यात मी माझं काही ॲड केलं आहे तसं पण हे टोटल मी बघितलेली पण नाही आहे असं आहे. तर आता हे सगळं ह्याच्यात काढून घेतलं. त्यानंतर जे कैरीला पण लागलेलं बरंचसं गर होता बघा. कैरी काय माझी एवढी आंबट नव्हती, म्हणजे खरंच खोबऱ्यासारखी कैरी होती, त्याला काहीच आंबटपणा नव्हता, थोडाफार असतो तेवढाच होता. आणि इतकी छान टेस्ट झाली होती ना त्या चटणीची. आंबट कैरी असते ना ह्याच्यापेक्षा थोडी मला वाटतं मे बी छान लागली असती, पण मला पण जास्त काही आंबट चालतच नाही तसं पण आम्हाला दोघांना पण जेवढं चालतं तेवढी तर होती ती. आणि ह्याच्यात ना कुणी कुणी मी हे पण पाहिलेलं कांदा वगैरे किंवा टोमॅटो पण टाकतात. तर आता ह्याच्यात ना भरपूर प्रकार पण आहेत, यूट्यूबला तुम्ही सर्च केलं ना किती कमी रेसिपी मिळतील. तर असं आहे. तर आता ह्या कैरीचा सगळा गर काढून घेतला. त्यानंतर मी त्यामध्ये ना लाल मिरची पावडर मिक्स करते. ही लाल मिरची पावडर काही इतकी तिखट नाही आहे, थोडीफार तिखट आहे आणि कश्मीरी लाल मिरची म्हणू शकता तुम्ही त्याला. ती दिसायला रंग त्याचा थोडा जास्त लाल आहे, तिखटला ती थोडी कमीच आहे. तर त्यानंतर मी त्यामध्ये मीठ पण मिक्स केलं आणि हे सगळं छान एकजीव करून घेते. आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये धने जिरे पूड जी आहे ना ती मी करूनच ठेवलेली असते घरात, सगळ्या भाज्यांमध्ये मी यूज करत असते. तर ती पण मिक्स केली, त्याने ना एक वेगळ्या प्रकारची अशी टेस्ट आली आणि एक फ्लेवर आला धन्याचा आणि जिऱ्याचा. तर कोथिंबीर असेल ना तर कोथिंबीर टाकू शकता, पण माझ्याकडे काही कोथिंबीर नव्हती. आणि अशा पद्धतीने आपली तुम्ही पाहू शकता इतकी सुंदर चटणी तयार झाली. आणि त्यामध्ये मी जिरे आणि मोहरीचा असा तडका बनवून टाकला होता चमच्यामध्ये. <laughs> माझा तडका पॅनच सापडत नव्हता मला. काय होतं नाही असे वस्तू आहेत ना पिल्लू, तडका पॅन झालं, पक्कड झालं, चिमटा झालं, तो ना असं खेळायला नेत असतो, म्हणून तो ना कुठंतरी टाकला असेल त्याने, मग नंतर शोधावं लागेल. मग मी ना चमच्यामध्येच त्याची फोडणी तयार केली आणि ती फोडणी टाकून दिली. आणि त्यानंतर इथं पाहू शकता मगाशीचा आपला जो पराठा होता ना त्याच्यासोबत मी ती चटणी सर्व करून घेते. तर खरंच इतका डिलिशियस, इतकी सुंदर ती चटणी झाली होती ना, मी सांगू शकत नाही. मी आत्ता तुम्हाला सांगते ना तरी माझ्या तोंडाला ना पाणी सुटलं आहे. तर आता मी तुम्हाला ना एक घास पण असा मोडून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता बघा किती सुंदर झाली होती. तर अशा पद्धतीने कैरी आणि लसणाची चटणी मी पाटावरवट्यावर केली. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.